पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा बदला घेत भारतानं operation sindoor राबवलं. 15 दिवसात या हल्ल्याचा बदला घेतला गेला. भारतीय लष्करानं पाकिस्तान आणि पाकव्याप्त काश्मीरमध्ये केलेल्या एअर स्ट्राईक नंतर पाकिस्तान हादरलाय. भारतानं POK मधील दहशतवादी तळांवरती हा एअर स्ट्राईक केला, पण यानंतर पाकिस्तान सुद्धा गप्प बसायचं काही नाव घेत नाहीये. पहलगामचा बदला तर घेतला, पण जम्मूच्या पूंछमध्ये भयानक घडतंय. जम्मूच्या पूंछमध्ये LOC वरती पाकिस्तानकडून सतत गोळीबार सुरू आहे आणि पाकिस्तानकडून सुरू असलेला हा गोळीबार पुन्हा एकदा सामान्य नागरिकांवरती आहे. नेमकं पूंछमध्ये घडतंय काय, जाणून घेऊया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता आणि तुम्ही पाहताय सकाळ. तर पहलगाम हल्ल्याचा बदला म्हणून 6 आणि 7 मेच्या रात्री जेव्हा भारतीय सैन्यानं दहशतवाद्यांच्या अड्ड्यांवरती हल्ला केला, त्यानंतर बिथरलेल्या पाकिस्तान सैन्यानं LOC वरती गोळीबार सुरू केला. 778 किलोमीटर LOC वरती पाकिस्ताननं बहुतेक ठिकाणी तोफांचा मारा केला. यामध्ये पूंछ, तंगधार आणि LOCला लागून असलेल्या इतर गावांमध्ये गोळीबार हा झाला. या हल्ल्यात आतापर्यंत 18 नागरिकांना आपला जीव गमवावा लागलाय. यात 4 लहान मुलांचा देखील समावेश आहे. तर जखमींचा आकडा हा 59 पर्यंत गेलाय. या हल्ल्यात एक जवान देखील शहीद झालाय. जम्मूच्या पूंछमध्ये पाकिस्तानकडून सुरू झालेल्या गोळीबारात हरियाणाचा एक जवान शहीद झालाय. पलवलचा रहिवासी असलेला नायक दिनेश कुमार सध्या पूंछमध्ये तैनात होता. operation sindoor नंतर पाकिस्तानकडून गोळीबार सुरू झाला तेव्हा दिनेश आपल्या काही साथीदारांसह प्रत्युत्तर देत होता. तेवढ्यात पाकिस्तानकडून एक बॉम्ब त्याच्या समोर पडला. याचा स्फोट होताच दिनेश आणि 4 सहकारी गंभीररित्या जखमी झाले. यानंतर त्यांना रुग्णालयात पाठवण्यात आलं, परंतु दिनेशनं प्राण सोडले. पाकिस्तानकडून सुरू असलेल्या या हल्ल्याचे दृश्य भयानक आहे. LOC वरती ज्या गावात ज्या ठिकाणी गोळीबार झाला तिथल्या घरावरती, गाड्यांवरती गोळ्यांचे निशाणं पडलीत. गोळीबारात घरं, गाड्यांना टार्गेट करण्यात आलं. एका गुरुद्वारावरही गोळीबार करण्यात आलाय. सर्वाधिक गोळीबाराच्या घटना या पूंछ, राजौरी आणि बारामुल्लामध्ये घडल्यात. भारतानं हल्ला केला तेव्हा फक्त दहशतवाद्यांच्या तळांना टार्गेट केलं, दहशतवाद्यांना टार्गेट केलं, पण पाकनं पुन्हा एकदा भ्याड हल्ला करत सामान्य नागरिकांना टार्गेट केलंय. दरम्यान भारतीय लष्करानंही पाकिस्तानला या हल्ल्याच्या विरोधात गोळीबारांना प्रत्युत्तर दिले. पहाटे 4 वाजेपर्यंत तोफखान्याचा गोळीबार सुरू होता. त्यानंतरही अधूनमधून गोळीबार सुरूच होता. भारतीय लष्कर कोणत्याही परिस्थितीला तोंड देण्यासाठी पूर्णपणे सज्ज आहे. सीमेजवळ राहणाऱ्या लोकांना सुरक्षित ठिकाणी हलवलं जाते. पूंछ जिल्ह्यात अधिकारी लोकांसाठी 9 आश्रयस्थळं देखील बांधली आहे. परंतु अजूनही पाकिस्तानकडून हा भ्याड हल्ला सुरूच आहे. आता या हल्ल्याला भारत कशा प्रकारे तोंड देतंय हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरेल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.